डोंगराच्या कुशीत लपलेली एक जागरूक शक्ती, जिथं निसर्गाचा प्रत्येक श्वास देवीच्या कृपेचा स्पर्श वाटतो. आज आपण जाणार आहोत अशाच एका जागी, जिथं भक्ती आहे, शक्ती आहे आणि आहे अंतःकरणाची शांती. वज्रेश्वरी देवीच्या पायथ्याशी वाहणाऱ्या गरम पाण्याच्या कुंडात, समाधी अवस्थेतील नाथांमध्ये आणि साईबाबांच्या शांत नजरेत आपल्याला सापडतो तो एक अंतर्मनाचा आवाज. चला अनुभवूया ही एक पवित्र यात्रा, शक्ती, शांती आणि श्रद्धेची. इथं येताना वाटेत निसर्गाचे सौंदर्य अंगावर घेतो. हिरवीगार झाडं, नाजूक वारं आणि वातावरणातली एक अद्भुत शांतता, अगदी आत्म्याला स्पर्श करणारी. वज्रेश्वरी देवीचं मंदिर, लाल कळस, प्राचीन वास्तू आणि जणू आईच्या कुशीत बसल्यासारखं एक अद्वितीय सुख. डोंगरासारख्या सानिध्यात निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे केवळ मंदिर नाही, हे आहे आई वज्रेश्वरीची जागरूक पवित्र जागा. जसं जसं पायऱ्या चढतो तसं तसं शरीर दमायला लागतं, पण मन हलकं होतं. वरती पोचतो, समोर दिसतो लाल शुभ्र रंगाने नटलेला गडद कळस. ते मंदिर बघून एकदम असं वाटतं, आई स्वतः दारात उभी आहे स्वागतासाठी. गाभाऱ्यात पाय ठेवताच थरथरते काळजाची तार आणि समोर देवी वज्रेश्वरी माता, तेजस्वी, करुणामयी, जागृत. डोळ्याचं प्रेम, चेहऱ्यावर शक्ती आणि मागे असलेला शांत प्रकाश. जणू सांगतोय, घाबरू नको, माझं लेकरू आहेस तू, सगळं सांभाळीन मी. एका कोपऱ्यात अजूनही भाविक हात जोडून उभे, कुणी नवस करतोय, कुणी धन्यवाद देतोय. वज्रेश्वरीचे मंदिर म्हणजे शक्तीचं केंद्र, भक्तीचा कळस आणि प्रत्येक थकलेल्या जीवाला उभं करणारी एक माय. आई, तुझा आशीर्वाद असाच राहू दे. वज्रेश्वरीत येतोयस आणि वाऱ्याच्या कुशीत तुझं मन शांत होतं, मग तुला ओढ लागते एका ठिकाणी नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या त्या दिव्य कुंडाकडे.
पाण्याचं कुंड आहे, ते पाण्यामध्ये आहे. म्हणजे चमत्कार पहा निसर्गाचा की नदीचं पाणी आहे आणि त्यात ते गरम पाण्याचं कुंड आहे. या नदीचं सर्व
टासा नदीच्या सानिध्यात नारळाच्या झाडाने वेढलेल्या वाटेवरून चालताना जवळजवळ वाट चुकावी असं वाटतं, पण पाय आपोआप योग्य दिशेने चालत जातात,
पाण्याचं कुंड आहे, पाण्यामध्ये आहे. म्हणजे चमत्कार पहा निसर्गाचा की नदीचं पाणी आहे आणि त्यात ते गरम पाण्याचं कुंड आहे. या नदीचं सर्व.
कारण शरीराला नाही, आत्म्याला गरज असते या पाण्याची. कुंडाजवळ पोचतोस आणि समोर दिसतं गरम पाण्याचं नैसर्गिक सौंदर्य. त्या पाण्यातलं बाष्प जणू आभाळात मिसळलेली प्रार्थना. हे फक्त पाणी नाही, ही आहे वज्रेश्वरी देवीची कृपा, शरीराला आराम देणारी, मनाला थकवा दूर करणारी.
मनातला थकवा दूर करणारी. गरम पाण्यातली ती ऊब जणू काळजात साठलेली सगळी चिंता विरघळते. हे फक्त पाणी नाही, हे एक उपचार आहे, एक आरोग्याची प्रार्थना आहे. या पाण्यात देवतेचं अस्तित्व जाणवतं. एका कुंडात लहान मुलं खेळतायत, दुसऱ्या कुंडात वृद्ध शांत बसले. कोणी डोळे मिटून बसलंय तर कोणी फक्त त्या पाण्याकडे पाहतंय. सगळ्यांच्या मनात एकच भाव, थोडा वेळ इथंच थांबू दे रे बाबा. नदीकाठी असलेली कुंड म्हणजे देवीच्या चरणाशी झरझरत वाहणारी कृपाधारा आहे. इथं आलो की फक्त शरीर नव्हे तर मनही नवस फेडून परत जातं. आणि अवघ्या काही किलोमीटरवर गणेशपुरी, नाथ संप्रदायाचे पवित्र स्थान. इथे नित्य समाधी अवस्थेत असलेल्या नित्यानंद स्वामींचं मंदिर आहे. शांत समाधानी चेहरा. आजही हजारो भक्त इथे येतात, फक्त एकच भावना घेऊन, ती म्हणजे शांती. हे मंदिर नाही, एक ऊर्जा आहे शांततेची, समाधानी जीवनाची. मंदिराच्या मागे असलेल्या गरम पाण्याच्या कुंडांमध्ये लोक फक्त अंग नाही, मनही बुडवतात. गणेशपुरी म्हणजे कुठल्या तरी थकलेल्या जीवाला मिळालेली विश्रांती. हे पाणी नाही, ही आहे तपस्येची उष्णता, भगवान नित्यानंद स्वामींच्या कृपेचे साक्षात दर्शन. गणेशपुरीतली गरम पाण्याची कुंड अंगावरच्या थकव्याला नाहीसं करतात आणि मनातली सगळी गुंतवणूक एका क्षणात हलकी होते. देव आणि निसर्गाचं हे अलौकिक संगमस्थान. जिथं श्रद्धा आहे तिथं देव आहे आणि वज्रेश्वरी गणेशपुरी म्हणजे त्या श्रद्धेचं जगतं रूप.
संपूर्ण जगाचं दुःख एका चेहऱ्यात विरघळून जातं. तो चेहरा म्हणजे साईबाबा. वज्रेश्वरीच्या कुशीत डोंगराच्या पायथ्याशी एका शांत गल्लीतलं छोटंसं पण प्रचंड ताकद असलेलं स्थान, साई मंदिर. त्यात जेव्हा पाऊल टाकतो तेव्हा पाय थांबतात, डोळे मिटतात आणि काळीज भरून येतं. बाबा, किती वेळ लावलास तुम्ही. समोर बाबांची मूर्ती पांढऱ्या पोशाखात, डाव्या हातात टोकाचे अत्तर आणि डोळ्यात एक वेगळीच करुणा. जणू आपण काही बोलायचं नाही, फक्त डोकं टेकवायचं आणि शांत व्हायचं. बाबा, तूच आहेस माझा आधार. एका कोपऱ्यात बाबा बसलेत असं वाटतं आणि म्हणतायत, धीर धर, सगळं ठीक होईल. वज्रेश्वरीची देवी आहे, नाथ आहे आणि साई आहे. वज्रेश्वरीला एकदा जावंच लागतं, पण एकदा गेलं की परत परत जावंसं वाटतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.